महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 1 एप्रिल 2025 पासून जिवंत सातबारा ही विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत मृत खातेदारांची नावे सातबारा उतार्यांवरून काढून त्यांच्या वारसांची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. यामुळे वारसांना त्यांच्या जमिनीवरील हक्क सहज आणि जलद मिळू शकते. चला तर पाहूयात की जिवंत सातबारा म्हणजे काय. सातबारा म्हणजे सातबारा उतारा हा शेतजमिनीच्या मालकीबाबत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. मात्र अनेक ठिकाणी असं आढळून आलं आहे की शेतजमिनीच्या सातबारा उतारांवर मृत व्यक्तींची नावे कायम आहेत आणि त्यांच्या वारसांना त्या जमिनीचा कायदेशीर हक्क मिळवण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. जिवंत सातबारा उपक्रम म्हणजे सातबारा उतारातील व्यक्तींची नावे काढून त्यांच्या वारसांची अधिकृत नोंदणी करण्याची मोहीम. या उपक्रमामुळे वारसांना कोर्ट, वकील आणि सरकारी दफ्तरांच्या फेऱ्या न मारता त्यांचा हक्क मिळू शकेल. पण या मोहिमेची गरज का भासली? पहिली गोष्ट म्हणजे अनेक गावांमध्ये अजूनही मृत व्यक्तींची नावे सातबारा उतार्यावर कायम आहेत. दुसरं म्हणजे वारसांना जमिनीचा हक्क मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कायदेशीर प्रक्रिया आणि कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतात. तिसरी गोष्ट म्हणजे या प्रक्रियेसाठी अनेकदा लाचलुचपत आणि दलालांची मदत घ्यावी लागते, त्यामुळे आर्थिक नुकसान होतं. चौथी गोष्ट म्हणजे काही वेळा वारसांची माहिती नसल्याने फसवणूक होण्याचे प्रकारही घडतात. पाचवी गोष्ट म्हणजे वेळेत नोंदणी झाली नाही तर शेतजमिनीचे मालकी हक्क वादग्रस्त ठरू शकतात. यामुळे सरकारने जिवंत सातबारा हा विशेष उपक्रम हाती घेतला आहे, ज्यामुळे वारसांना अधिकृतरित्या त्यांच्या हक्कांची नोंदणी सहज करता येईल. पण या जिवंत सातबारा मोहिमेची प्रक्रिया कशी असेल? ही मोहीम 1 एप्रिल पासून ते 10 मे 2025 दरम्यान राबवली जाणार आहे. या कालावधीत गावातील महसूल अधिकारी, तलाठी आणि मंडळ अधिकारी मिळून मृत खातेदारांची नोंदणी सुधारतील. पहिला टप्पा जो की 1 ते 5 एप्रिल पर्यंत असेल. गावातील तलाठी आणि महसूल अधिकारी मृत खातेदारांची यादी तयार करतील. ग्रामपंचायतीच्या मदतीने स्थानिक पातळीवर माहिती गोळा केली जाईल. दुसरा टप्पा आहे तो 6 ते 20 एप्रिल पर्यंत. वारसांनी तलाठ्याकडे आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करावा. अर्ज करण्यासाठी काही कागदपत्र आवश्यक असतील, ते म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र, वारसाचा आधार कार्ड, वारसांचं अधिकृत प्रतिज्ञापत्र, ग्रामपंचायत किंवा सरपंचाचा दाखला, जमीन धारकांसंबंधी पूर्वीच्या नोंदणी अशी आवश्यक कागदपत्र लागतील. तिसरा टप्पा जो की 21 एप्रिल ते 10 मे पर्यंत असेल. महसूल विभागातील अधिकारी सर्व अर्ज तपासतील आणि योग्य अर्जदारांची वारस नोंदणी सातबारा उतार्यावर करतील. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन ई फेरफार प्रणालीद्वारे होईल, जेणेकरून अधिक पारदर्शकता राहील.
आता या जिवंत सातबारासाठी शुल्क किती आकारला जाईल? तर ही संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य आहे. वारसदारांनी कोणत्याही दलालाच्या किंवा खाजगी एजंटच्या मदतीशिवाय हा अर्ज थेट तलाठ्याकडे जमा करावा. या जिवंत सातबारा उपक्रमाचे फायदे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या वारसांना त्यांचा हक्क सहज मिळणार आहे. कोर्ट किंवा इतर प्रशासकीय प्रक्रियांवर होणारा खर्च वाचणार आहे. त्याचबरोबर शासनाच्या महसूल विभागात पारदर्शकता वाढेल आणि फसवणूक, बेकायदेशीर हस्तांतरण आणि जमिनीचे वाद देखील टाळता येतील. त्याचबरोबर संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळं वेळ आणि श्रम देखील वाचणार आहे. पण शेतकऱ्यांनी या मोहिमेचा कसा लाभ घ्यायचा? तर आपल्या गावातील तलाठ्याशी किंवा मंडळ अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा. आवश्यक कागदपत्र असेल 6 ते 20 एप्रिलच्या आत सादर करायचे आणि तलाठी कार्यालयात जाऊन संपूर्ण प्रक्रिया स्वतः त्वरित पूर्ण करायची. कोणत्याही प्रकारच्या गैर प्रकारांबाबत महसूल विभागाच्या हेल्पलाईनवर तक्रार करावी. ही मोहीम 10 मे 2025 पर्यंत चालणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज करून आपल्या जमिनीवरील हक्क नोंदवून घ्या. तर मित्रांनो, जिवंत सातबारा ही महाराष्ट्र शासनाची एक महत्वाकांक्षी योजना आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या वारसांना त्यांच्या जमिनीवरील हक्क सहज मिळू शकतील. शासनाच्या या उपक्रमाचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्वरित अर्ज करावा आणि आपल्या जमिनीचे हक्क सुरक्षित करावे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या गावातील तलाठ्यांशी संपर्क साधू शकता किंवा महसूल विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता. धन्यवाद.